छत्रपती संभाजीनगर हद्दीतील समृद्धी महामार्गावर हातात बंदूक घेऊन 10 ते 15 तरुणांच्या टोळक्याने डॉन बनत रील्स बनवली होती. या महामार्गावरून येणाऱ्या जाणाऱ्या नागरिकांमध्ये दहशत निर्माण करत फोटोशूट केले होते. हे फोटोशूट आणि रील्स सोशल मीडियावर अपलोड केले. 15 जुलै रोजी सायंकाळी 7 वाजेच्या सुमारास हा प्रकार उघडकीस आला. या प्रकरणाची माहिती मिळताच दौलताबाद पोलिसांनी ॲक्शन घेत 5 तरुणांना बेड्या ठोकल्यात.
शेख हमीद, शेख हबीब, शेख अफ्तार, शेख कादर, शेख अशफाक, शेख कादर, अदिल तांबोळी, एजाज आणि सुमित सुभाष आवलकर यांच्यासह इतर 8 ते 9 साथीदार अशी आरोपींची नावे आहेत. दौलताबाद पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार इंस्टाग्राम या सोशल मीडियावर एक वादग्रस्त व्हिडिओ प्रसारित करण्यात आला होता. या व्हिडिओची पोलिसांनी तपासणी केली असता यातील तरुण समृद्धी महामार्गावर दौलताबाद शिवारात हातात बंदूक घेऊन रील्स बनवत होते. त्यामुळे समृद्धी महामार्गावरून येणाऱ्या जाणाऱ्यांमध्ये दहशत निर्माण झाली होती. 10 ते 15 तरुणांचे हे टोळके खुलेआम शस्त्राचे प्रदर्शन करत असल्याचं दिसून आलं. दौलताबाद पोलिसांनी व्हिडिओमधील तरुणांचा शोध घेत 5 तरुणांना बेड्या ठोकल्या. इतर आरोपींचा शोध सुरू असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. या प्रकरणाचा अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक कृष्णा घायाळ हे करत आहेत.